आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद, जय संविधान. कृपया खाली बसून घ्या. दोन.
जेव्हा आम्हाला पूर्ण झाले तेव्हा मनात स्वातंत्र्याचे वारे सुटू लागले. 18 वर्ष जेव्हा आम्हाला पूर्ण झाले तेव्हा मनात स्वातंत्र्याचे वारे सुटू लागले आणि जागीच देश घडवण्याचे आणि जागीच देश घडवण्याचे स्वप्न आम्हाला पडू लागले आणि जागीच देश घडवण्याचे स्वप्न आम्हाला पडू लागले. पण भीती सुद्धा वाटत होती, पण भीती सुद्धा वाटत होती, जर मतदान केलंच नाही तर देश कसा घडवणार, जर मतदानच केलं नाही तर देश कसा घडवणार. कल्पना करून देश कधी घडत नसतो, कल्पना करून देश कधी घडत नसतो. आणि एका माणसामुळे क्रांती कधीच होत नसते. क्रांती एका माणसामुळे होत नाही याचं सत्य उदाहरण घेऊया आपण महात्मा गांधी. ह्या भारताच्या महान नेत्यांनी जी क्रांती समाज परिवर्तनासाठी केली, त्या समाज परिवर्तनाच्या लढ्यामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाचा जसा सहभाग होता तसा मतदान करून आपला समाज परिवर्तन करायचा आणि समाजासाठी या आपण निवडलेल्या नेत्यांनी काहीतरी केलं पाहिजे. ही क्रांती करायसाठी तुम्हा आम्हाला सर्वांना मिळून मतदान करावं लागेल आणि ते मतदान योग्य व्यक्तीलाच करावं लागेल. क्योंकि लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, क्योंकि लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, और कोशिश करने वालों कभी हार नहीं होती. अरे नन्ही चींटी जब दाना चुनती है ना, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आपल्या भारत देशामध्ये मतदानाचा हक्क 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला येत असतो. इथे कुणाला मतदानाचा हक्क आहे का नाही हे मला माहिती नाही, पण आपण त्याच जागी स्वतःला ठेवून विचार करा, आम्ही ज्या देशात राहतो.